एका अनोख्या जोडप्याच्या विवाहाची चर्चा सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात होतीये. 5.5 फूट उंचीच्या नवरदेवानं 2.5 फूट उंची असणाऱ्या तरुणीशी लग्न केलंय. प्रेमात रंग, रूप, जात आणि धर्म पाहिले जात नसल्याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जबलपूरमधील घाणामध्ये एक अजब लग्न पाहायला मिळालंय. 2.5 फूट उंचीच्या मुलीचं लग्न 5.5 फूट उंचीच्या तरुणाशी झालंय. दोघं गेल्या 8 वर्षांपासून एकमेकांना ओळखत होते, तसंच त्यांच्यात प्रेमसंबंध होते. त्याचबरोबर दोघं एकाच गल्लीत राहत होते. सामाजिक संस्था असणाऱ्या एका सदस्यांनी हा विवाह घडवून आणला. जबलपूरमधील हनुमानताल येथील शिव मंदिरात अडीच फूट उंचीच्या संध्याचा विवाह 5.5 फूट उंचीच्या प्रभातसोबत पार पडला. या विवाह सोहळ्यात प्रभातचे कुटुंबीय सामील झाले होते. मात्र संध्याच्या आईला हा विवाह मान्य नव्हता. प्रभात रिवामधील एका कंपनीत नोकरी करत आहे. तसंच संध्या एक चांगली डान्सर असून तिचे डान्सचे शो सुद्धा आहेत. संध्यानं टीव्ही शो बुगी वुगीमध्ये सहभाग घेतला होता. त्यावेळीही संध्या चर्चेत आली होती. संध्याची भलेही उंची कमी आहे, मात्र ती कमालीची डान्सर आहे. संध्या आणि प्रभात दोघं जबलपूरमधील एकाच गल्लीत राहतात. संध्यानं प्रभातसोबत लग्न करण्याची इच्छा आपल्या आई व भावाकडे व्यक्त केली. तिच्या आईनं याला विरोध केला होता. संध्याचा हट्ट होता की लग्न करेल तर केवळ प्रभात सोबतच. यामुळे तिच्या आईनं तिला घरातून हकलवून दिलं होतं. त्यानंतर एका संस्थेनं संध्याला आश्रय दिला, तसंच प्रभात सोबत तिचं लग्नही लावून दिलं. संध्या आणि प्रभात गेल्या 8 वर्षांपासून एकमेकांना ओळखतात. हळूहळू दोघांमध्ये प्रेम झालं. 2.5 फूट उंचीच्या संध्याला प्रभात सोबत पाहून लोक त्यांना हसत होते. शनिवारी दोघांचा विवाह पार पडला. त्यानंतर प्रभातनं आपल्या नववधूसाठी एक खोली भाड्यानं घेतली असून त्यामध्ये दोघांचा गृहप्रवेश झालाय.